रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मनात येतो, कारण मी फक्त राजकारणासाठी किंवा सत्तेसाठी राजकारणात आली नाही आहे किंवा टक्केवारीचं पण मी ठेकेदार नाही आहे म्हणून मी त्या गोष्टीमध्ये पडत नाही. मी काम करते, प्रामाणिकपणे काम करते आणि मध्याने मला निवडून दिलं, फक्त काम केलं. काम करणंच माझा पिंड आहे आणि मी तुम्हाला शब्द देते, मी माझा शब्द इतरांसारखा नाही आहे आणि त्या बीजेपी आणि मोदींसारखा तर बिलकुल नाही आहे. खोटा, ते लोक खोटं बोलतात पण रेटून बोलतात, पण ती आपली संस्कृती नाही आहे, ती माझी नाही आहे, माझ्या आईवडिलांनी मला ते शिकवलं नाही आहे, काँग्रेसची तर ती संस्कृती नाही आहे. मला तुमची सेवा करायला मिळते, जर तुम्ही मला संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली तर शंभर टक्के मी त्या संधीचं सोनं करेन. जे मागचे दोन्ही खासदारांनी केलं नाही हे दुर्दैव आहे. खरं तर तुम्ही त्यांना एवढी मोठी संधी दिली की या देशाच्या संसदेत मला शब्द देते, युवकांना खास करून, कारण का युवकांचा मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली. मागच्या दहा वर्षात ज्या युवकांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या युवकांना वाटलं मोदी है तो मुमकिन है, बहनों और भाइयों पंधरा लाख सगळ्यांना वाटलं आणि युवकांचा त्या ठिकाणी वापर करून वापर करून त्यांना प्रवृत्त करून त्यांचं मतदान घेतलं, पण एकही दमडीचं काम ह्या सरकारने केलं नाही. आजकाल तर त्या खताच्या पोत्यावर पण त्यांचा फोटो असल्यामुळे अधिकारी म्हणतात की आचारसंहिता म्हणून ते खताचं पोतं पण नाही देऊ शकत. एवढी वाईट वेळ जर माझ्या देशाच्या महाराष्ट्राच्या कणा शेतकऱ्यावर आली असेल तर मग मी गप्प बसणार नाही. मी विधानसभेत अनेकदा आवाज उचललाय, माझ्या मतदारसंघाचाच नाही पण लोकसभेचा, मी मंगळवेढाचा पण प्रश्न त्या ठिकाणी उचललेला होता.